नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. ज्येष्ठ पौर्णिमा ही पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी साजरी केली जाते. आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त व्हावं, आपल्याला अखंड सौभाग्य लाभावं यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे सावित्रीने आपला पती सत्यवान याचे प्राण यमदेवाकडून परत आणले होते, तेही वडाच्या झाडाखालीच मिळवले होते. त्यामुळे या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. त्याचबरोबर असे देखील म्हणतात की वडाला खूप आयुष्य असते, त्यामुळे या झाडाची पूजा केल्याने आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे यासाठी देखील हे पूजा केली जाते. आणि याच्या मुळामध्ये विष्णू, खोडात ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिव विराजमान असतात. त्यामुळे तिन्ही देवतांची या दिवशी पूजा होऊन त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. आणि वडांच्या पारंब्या ज्या असतात त्याला सावित्री देवीचे रूप मानले जाते. यामुळे वडाच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ असते. यंदा वटपौर्णिमा ही दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आहे. या दिवशी पूजेचा अत्यंत शुभ मुहूर्त तो फक्त अर्धा तासच आहे. या अर्ध्या तासात पूजा करणे खूप शुभ ठरेल, परंतु काही कारणामुळे या अर्ध्या तासात पूजा करणे शक्य नसल्यास या दिवसाचे इतर दोन शुभ मुहूर्त देखील आहेत. आणि या दिवसाचा अशुभ काळ कोणता आहे, ज्या वेळेमध्ये आपल्याला चुकूनही पूजा करायची नाही आहे, या दिवशी सौभाग्यवती स्त्रीने केस धुवावेत का, अशी संपूर्ण माहिती आपण ह्या एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पौर्णिमा तिथी ही सुरू होणार आहे मंगळवार सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी. दहा जूनला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी पौर्णिमा तिथी संपणार आहे. नोकरी करणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत त्या सकाळी लवकर उठून पूजा करून नंतर जॉबला जात असतात, परंतु ही पौर्णिमा तिथी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार असल्यामुळे या दिवशी सकाळी वडाच्या झाडाची पूजा करता येणार नाही. अकरा वाजून पस्तीस मिनिटांनंतरच आपल्याला ही पूजा करावी लागेल. सकाळी असणार आहे चतुर्दशी तिथी, त्यामुळे पौर्णिमा तिथीला सुरुवात होतच नाही, तर पौर्णिमा तिथीला सुरुवात अकरा पस्तीसला होणार आहे. त्यामुळे सकाळी लवकर तुम्ही पूजा करू नये, कारण चतुर्दशी तिथीलाच ही पूजा होत आहे. तर आपली वडाची पूजा ही वटपौर्णिमेच्या दिवशी केली जाते आणि पौर्णिमा अकरा पस्तीसला सुरू होणार आहे. पौर्णिमा तिथी सुरू झाल्यानंतर वटपौर्णिमा पूजेचा मुहूर्त काय आहे, ज्या वेळेत आपल्याला पूजा करायची आहे तो पूजेचा मुहूर्त अर्धा तासच आहे. तो सुरू होत आहे अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून दुपारी बारा वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत. हा शुभ मुहूर्त दिलेला असला तरीही एक अशुभ वेळ आहे, ती आपल्याला वर्ज्य करायची आहे. अशुभ काळ म्हणजे काय? जो राहू काळ असतो, यमगंडम काळ असतो, कुलित काळ असतो, तर या वेळेत आपल्याला पूजा करायची नाही आहे. कुलित काळ हा शनिदेवाच्या आधिपत्याखाली असतो.
काळाचे वाईट परिणाम होतात. जर आपण या वेळेमध्ये पूजा केली तर आपल्याला त्याचे अशुभ परिणाम पाहायला मिळतील. त्यामुळे हा राहू काळ सोडायचा आहे. खास करून ज्यांना शनीची साडेसाती आहे त्यांनी या काळात पूजा करणे वर्ज्य करावे. वटपौर्णिमेचा अशुभ काळ गुलित काळ आहे दुपारी बारा वाजून सव्वीस मिनिट ते दुपारी दोन वाजून सहा मिनिटांपर्यंत. ज्यांना अत्यंत शुभ मुहूर्तावर पूजा करायची असेल तर त्यांच्यासाठी मुहूर्त आहे दहा जून अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत अत्यंत शुभ काळ आहे. तर याच वेळेत आपल्याला पूजा करणे शक्य झाले नाही. बऱ्याच जणी कामाला जात असतात, त्यामुळे या वेळेत पूजा करणे शक्य झाले नाही. तर मग ही पूजा कधी करावी? तर दिवसभरात आपण ही पूजा करू शकतो. फक्त जी अशुभ वेळ आहे ती वर्ज्य करायची आहे. वैदिक पद्धतीनुसार राहू काळ हा दिवसभरामधील दीड तास अशुभ असतो. राहुग्रहाचे अशुभ काळ त्यामुळे वाढू शकतात, त्यामुळे आपल्यावर अशुभ परिणाम होऊ शकतो. तर राहू काळामध्ये पूजा करायची नाही आहे. राहू म्हणजे अविचारी विचारांचा ग्रह आहे. याचा मानसिक आरोग्यावर प्रभाव पडू शकतो. आपल्या आयुष्यात भीती, निराशा वाढू शकते आणि म्हणूनच राहू काळामध्ये वडाची पूजा करायची नाही आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी राहू काळ आहे दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिट ते सायंकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत आणि यमगंडम काळ सकाळी नऊ वाजून पाच मिनिट ते दुपारी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यमगंडम काळ म्हणजे नावामध्येच आहे मृत्यूची देवता, त्यामुळे या काळात पूजा करायची नाही आहे. या वेळेत आपण जर पूजा केली तर वैवाहिक सुखाची प्राप्ती होणार नाही. यमगंडम काळाचा जास्त संबंध येणार नाही, कारण तो पौर्णिमा तिथी लागायच्या आधीच होत आहे आणि पौर्णिमा तिथी अकरा पस्तीसला सुरू होणार आहे. त्यामुळे हा काळ सकाळीच होऊन जातो व अकरा पस्तीसच्या नंतर पौर्णिमा सुरू झाल्यानंतर अत्यंत शुभ वेळामध्ये तुम्ही पूजा करू शकता. अकरा पस्तीसपासून ते बारा पंचवीसपर्यंत तुम्ही पूजा करू शकता. त्यानंतर गुलित काळ सुरू होणार आहे, तर त्यावेळी देखील पूजा वर्ज्य करायची आहे व तो गुलित काळ संपल्यानंतर तुम्ही परत ज्यांना शक्य नाही त्यांनी त्याच्यानंतर देखील पूजा केली तरी चालेल. दोन वाजून सहा मिनिटांपासून ते तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत म्हणजेच गुलित काळ संपल्यानंतर राहू काळ सुरू होऊपर्यंत जो मधला कालावधी आहे त्यावेळी तुम्ही पूजा करू शकता. झाली दुसरी शुभ वेळ आणि तिसरी शुभ वेळ आहे दुपारी राहू काळ संपल्यानंतर पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत. सूर्य मावळायच्या आधी तुम्ही पूजा करू शकता. त्यामुळे तुम्हाला अत्यंत शुभ मुहूर्तावर पूजा करणे शक्य नाही झाल्यास तुम्ही हे अजून दोन शुभ मुहूर्त आहेत त्यावेळेत देखील पूजा करू शकता. अर्धा तास शुभ मुहूर्त आहे आणि अर्धा तासामध्ये सर्वांनाच पूजा करणे शक्य होणार नाही, त्यामुळे हे बाकीच्या मुहूर्तावर देखील तुम्ही पूजा करू शकता, फक्त मधले काही अशुभ काळ सोडून. तर तुम्ही या प्रकारे वटपौर्णिमेचे व्रत साजरे करू शकता. आता या दिवशी सौभाग्यवती स्त्रीने केस धुवावेत का? तर आपण ज्या दिवशी व्रत करतो त्या दिवशी केस धुवू नये, त्याच्या आदल्या दिवशीच केस धुवावेत. परंतु ज्यांचा मासिक धर्म असेल त्यांनी या दिवशी केस धुवावेत. परंतु या दिवशी स्त्रियांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि कच्चे दूध टाकूनच स्नान करावे. परंतु ज्यांना काही अडचण नाही आहे त्या स्त्रियांनी आदल्या दिवशीच केस धुवावेत. वटपौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.